दरम्यान देशासाठी थोडीशी चिंताजनक बातमी, कारण देशात corona रुग्णांच्या संख्येमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे, त्यामुळे अर्थात चिंता वाढली आहे. भारतात corona रुग्णांची संख्या तीन हजारांच्या वर पोहोचली आहे. सध्याच्या घडीला देशभरात एक हजार तीनशे छत्तीस सक्रिय रुग्ण आहेत. महाराष्ट्र आणि दिल्लीमध्ये रुग्णसंख्या वाढली आहे. त्याचप्रमाणे केरळात सुद्धा रुग्ण वाढत आहेत. समोर आलेल्या आकडेवारीनुसार महाराष्ट्रात कोरोनाचे चारशे सदुसष्ट सक्रिय रुग्ण आहेत. कर्नाटक सरकारनं corona रुग्णांची वाढती संख्या लक्षात घेऊन सावधगिरीचा उपाय म्हणून मार्गदर्शक तत्व जाहीर केली आहेत. कर्नाटक सरकारच्या निर्देशानुसार ज्या मुलांना ताप, खोकला आणि सर्दी ही लक्षणं जाणवत आहेत त्यांना शाळेत पाठवू नये असं सांगण्यात आलंय. सद्यस्थितीत महाराष्ट्रात चारशे सदुसष्ट, दिल्लीत तीनशे पंच्याहत्तर, गुजरातमध्ये दोनशे पासष्ट, कर्नाटकात दोनशे चौतीस, पश्चिम बंगाल दोनशे पाच, तमिळनाडू एकशे पंच्याऐंशी तर उत्तर प्रदेशात एकशे सतरा जणांना कोरोनाची लागण झाली. बिहारमध्ये सुद्धा कोरोनाच्या पार्श्वभूमीवर अलर्ट देण्यात आला आहे. तर आपण बघतोय देशभरात कोरोनाची रुग्णसंख्या आता वाढलेली आहे. देशात कोरोनाचे तेराशे छत्तीस सक्रिय रुग्ण आणि महाराष्ट्रात सुद्धा आता corona रुग्णांची संख्या वाढते आहे. महाराष्ट्रापुरतं बघितलं तर कोल्हापुरात सुद्धा कोरोनामुळे एका महिलेचा मृत्यू झाला. गुजरात, कर्नाटक आणि बंगालमध्ये सुद्धा चिंता वाढलेली आहे. कर्नाटकनं तर आता नियमावली सुद्धा लागू केलेली आहे. विशेषतः कर्नाटक सरकारच्या निर्देशानुसार ज्या मुलांना ताप, खोकला आणि सर्दी ही लक्षणं जाणवत आहेत त्यांनी शाळेत पाठवणे पाठवू नये असं कर्नाटकनं सांगितलेलं आहे. या क्षणाची एक मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. महाराष्ट्रात कोरोनाचे सर्वाधिक रुग्ण सध्या चारशे सदुसष्ट. कोरोनाची रुग्णसंख्या सातत्यानं वाढत चाललेली आहे. त्यामुळे सर्व नागरिकांनी खबरदारी घ्यावी असं आवाहन सुद्धा करण्यात येत आहे.